कामाला लागला ह्यांना. काय फुटले काय?
चल ना.
पोलीस पोलीस स्टेशनला चलायचं, पोलीस स्टेशनला चलायचं, पोलीस स्टेशनला चलायचं, पोलीस स्टेशनला.
हे हे व्हिडिओ शूटिंग करा, व्हिडिओ शूटिंग करा.
पोलीस स्टेशनला चलायचं, पोलीस स्टेशनला चलायचं.
हे व्हिडिओ चालू करा.
गाडीत बसून, गाडी बसायची, गाडीत बसायची, गाडीत गाडीत बसायचं, गाडीत बसून पोलीस स्टेशनला चलायचं, गाडीत बसून, गाडीत बसायचं.
व्हिडिओ चालू व्हिडिओ चालू करा, व्हिडिओ चालू करा.
गाडीला दगड हाणल्या, काच फुटलाय. पोलीस स्टेशनला चलायचं, पोलीस स्टेशनला. गाडीत बसायचं, गाडीत.
स्टॉप चल ना, दाखवतो तुला.
गाडीत बसायचं, गाडीत बसायचं, गाडीत.
ए- ए- एकशे बाराला फोन करा.
बाराला फोन कर.
एकशे बाराला फोन करा.
गाडीत बसायचं, दगड हाणला त्याला का नुकसान झालं माझ्या गाडीचं. गाडीत बसायचं, गाडीत बसायचं, गाडीत बसायचं, गाडीत.
ए, खा ना. पाच गाड्या व्हिडिओ शूटिंग करा.
गाडीत बसायचं साहेब, गाडीत चला.
तुम्ही आहेत का सोबत?
माझ्या गाडीत नुकसान झालं, गाडीमध्ये चला.
हा, कोण आहे सोबत?
नुकसान झालं, गाडी चला, गाडी चला.
तुम्ही आहेत का?
फोन लाव, फोन लाव.
एकशे बाराला फोन करा, एकशे बाराला.
फोन लाव. गाडी बसायचं, गाडीमध्ये बसायचं. फोन लाव. गाडी बसायचं. माझ्या गाडीला दगड हाणला तुम्ही. हा, कुठं आहे का?
अरे इथं स्टॉप आहे, थांबत नाही.
मशीनला टॉप आहे का?
पर तिथं थांबलो,
हा, आम्हाला
तुम्ही धोंडा का मारला?
तिथं थांबलो होतो.
धोंडा का मारला?
तुम्ही इथं गाडी का थांबवली नाही?
गाडीला ह्या स्टॉप नाही, मुंबई गाडी आहे.
चला तिथं दाखवतो.
तो- सगळं दाखवतो तुम्हाला.
प्रत्येक ह्याला स्टॉप आहे. का गाडी थांबवताय तुम्ही इथं?
कोण म्हणतंय? धोंडा तुम्हाला कोण दिला अधिकार मारायचा? हा, तुम्ही धोंडा का मारला?
पेपरला येऊ दे बात. तुम्हाला पेपरला बातमी आल्याशिवाय तुम्ही सुधारणार नाही.
अहो, तुम्ही बाकीचं नका सांगू. धोंडा का मारला? पॅसेंजरला धोंडा लागला असता तर जिम्मेदारी कुणाची आहे?
पॅसेंजरला मारला नाही मी.
कुणाला मारला?
कुठं धोंडा मारला? इथं गाडीला मा- हे बघ, इथं गाडीला मारला, लक्षात घे.
अरे, खोटं बोलू नका. गाडीला मारलाय का?
गाड्या का थांबवत नाही?
गाडीला मारलाय का?
गाड्या का थांबवत?
तुम्ही गाडीला मारलाय का?
हो, गाडी का थांबवत नाही?
का बरं मारलाय? गाडीला का मारला?
तुम्हाला हात करून गाडी का थांबवत नाही?
गाडीला का मारला? हो, एकशे बाराला फोन करा.
हा, येऊ दे.
कुठं थांबवायची ती गाडी? इथं.
तिथं तिथं त्या स्टॉपला तिथं थांबलोय आम्ही.
हा.
गाडी थांबवली नाही.
स्टेज आहे का चेक करा.
हा, बरोबर बोललात तुम्ही, बरोबर बोललात. माझी मशीन दाखवतो तुम्हाला, बरोबर बोललात.
प्रत्येक गाडीला आहे ना.
मुंबई डिपो आहे. धोंडा मारायचा अधिकार दिला ना? पॅसेंजरला धोंडा लागला असता, जीव गेला असता तर जिम्मेदार कोण आहे?
अजिबात नाही.
हे आहे का?
आम्ही काही आम्ही काही एवढं येडे नाहीत, लक्षात घ्या.
आणि मग धोंडा का मारला?
धोंडा का मारला म्हणजे गाड्या का थांबवत नाही इथं?
म्हणजे तुम्ही जाणून बुजून काय?
अधिकृत स्टॉप असून तुम्ही गाड्या इथं का थांबवत नाही?
अहो, माझी मशीन चेक करा.
हा.
तुम्हाला सगळ्या लोकांना मशीन दाखवतो. माझ्या मशीनला जर स्टॉप असेल तर गुन्हेगारी मी आहे.
सगळ्या अर्ज भानगडी अर्ज भानगडी करून कंटाळा आला, लक्षात घे. अर्ज भानगडी करून कंटाळा आला आम्हाला.
अहो, तुम्ही बाकीचं नका सांगू.
काय हा, तुम्हाला सगळ्यांना सगळ्यांना ऑर्डर आहेत, आदेश आहेत तुम्ही.
धोंडा का मारला? अहो, धोंडा का मारला? पॅसेंजरला धोंडा लागला असता माझ्या गाडीत लहान लहान लेकर आहेत.
गप्पा नकाले नकाले पुढचं जरा हाणू.
काय गप्पा नका, तुम्ही धोंडा का मारला?
नाही थांबल्यामुळे एका प्रवाशानं माझ्या गाडीला दगड हाणलाय आणि लवकरात लवकर या, मला मारहाण करतो प्रवासी.
माझ्या ड्रायव्हरला मारताय का?
कुणी कुणी कुणाला मारहाण केली?
हा, ड्रायव्हरला मारला, सगळा व्हिडिओ शूट आहे.
कुणी कुणाला मारहाण केली? कुणी कुणाला मारहाण केली?
तुम्ही मारलाय ड्रायव्हरला.
अजिबात नाही.
हा, एसटी चालक आहे सर.
तुम्ही दोघं मला गचडून आतमध्ये ढकलताय.
तुम्ही कस काय मारला ड्रायव्हरला? तुम्हाला अधिकार दिला ड्रायव्हरला मारायचा? हा, काय दोन मिनिटं, दहा मिनिटं थांबू.
थांबा दोन मिनिटं. आम्हाला बी कळत आम्हाला बी कळतात सगळ्या गोष्टी.
मा तुम्ही म्हणलं ना स्टेज माझं चेक करायचं.
मारत होते यांना, आम्ही स्पष्ट बघितलं, ते आमच्या माणसाला मारत होते.
हा,
तुमचा ड्रायव्हर यांना मारत होता.
हा, ह्यांनी गाडीला धोंडा मारला कशा पैसे सांगा.
सगळ्यांना इथं विचारा सगळ्यांना.
धोंडा धोंडा
ऐक ना, तुझ्या गाडीला धोंडा मार, तुझी गाडी झिजली का?
हा, म्हणजे मारायचा अधिकार आहे का? मारायचा अधिकार आहे का?
मारायचा अधिकार आहे का म्हणजे?
मारायचा अधिकार आहे का? मारून टाका ना मग आम्हाला.
काय मारायचा संबंध आहे?
बोला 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 बोला.
नका, लक्षात घ्या. प्रवाशांच्या सेवेसाठी हे,
माझे चाळीस प्रवाशाच्या जीवाला धोका झाला असता तुम्ही धोंडा मारला असता तर.
प्रवाशांच्या सेवेसाठी हे. आणि तुम्ही प्रवाशांना पायदळी तुडून पुढे जाताय म्हणजे
माझे मशीन चेक करा तुम्ही, माझी मशीन चेक करा.
पायदळी तुडून
बोला ना तुम्ही आता. नाही ना, माझी मशीन चेक करा हो.
ठीक आहे ना.
हा, मोबाईल का खाली घेऊ?
अरे
माझे लहान लेकर आहेत, महिला पुढे बसल्यात.
तुम्हाला लोकांना सन्मान चालू ना, म्हणून प्रॉब्लेम.
लागलं का नाही साहेब धोंडा? मारलं का नाही सांगा तुम्ही, मारलं का नाही? हा, माझ्या गाडीत सुद्धा डिपार्टमेंटचे मारलं का?
हा, मारला दगड. हा, ठीक आहे ना, मारला दगड. थांब थांब थांब, मारला दगड मारला. तुझ्या गाडीला काय झालं?
गरज काय
गव्हर्नमेंटची गाडी बोल.
म्हणून धोंडा मारला का? म्हणून धोंडा मारला का?
धोंडा मारला म्हणजे काय झालं?
म्हणून धोंडा मारला का?
थांबवायची ना गाडी, गाडी थांबवायची ना.
हा, माझ्या गाडीला इथं स्टॉप नाही.
असताना गाडी का थांबवत नाही तुम्ही?
मग
पाच गाड्या गेल्या अशा पाच हरामखोर लोक काळजी नाही.
ठीक आहे ना, आम्हाला माहिती ना गाड्या थांबवत नाही.
हा इथं अहो कहर झाला कहर. पाच गाड्या इथून गेल्या.
जरा सरका तुम्ही साईड. बाबा, तुम्ही साईडला सर. भाऊ,
लगेच सर मला मारहाण केल्याच्या नंतर लगेच मी फोन लावला. पाच पाच दहा मिनिटाच्या अगोदर, दहा मिनिटं झाले.
नाही नाही, अरे तुम्हाला कोण अधिकार दिलाय प्रवाशाच्या जीवाचे? चाळीस प्रवासी बयान देतात आमच्या कोण? तुम्हाला सोपं वाटायला लागले का सगळ्या गोष्टी?
हा, मी त्यांच्या
सोपं वाटायला ह्यांना?
त्यांच्याकडे झाले काय एवढं काय त्यांनी बी काय.
हा, बरोबर आहे. त्यांना सांगू आपण ते कशाला मग सोपं वाटायले का? जाऊन द्या, झाली तुमची चुकी, तुम्ही एवढं काय करता? मिटून घ्या, कशाला मग वाढत आहे? माझ्या गाडीमध्ये लहान लहान लेकर आहेत, बाया बसल्यात पुढे आणि धोंडा काच फुटून जर डोळ्यात हा?
गाडी थांबवायची ना.
माझ्या गाडीला थांबणार नाही.
हा?
माझ्या गाडीला थांबणार माझ्या गाडीला नाही हो.
का नाही थांबत? गाडी थांबवायची ना तुम्ही.
माझ्या गाडीला इथं थांबणार
किती वेळा मला उतरवलंय गाडीत, खाली उतरवलंय मला माहिती का?
आली का?
नाही नाही तू आता हिरोगिरी करतोय लक्षात.
मी हिरोगिरी करत नाही. चाळीस प्रवासी बया देते. तुम्ही गाववाले दादागिरी करताय. तुम्ही दादागिरी करताय. तुम्ही दादागिरी करताय. बोला.
असू दे ना.
बोला.
गाडी थांबवायची होती.
बोला ना.
गाडी थांबवायची.
बोला, बोला.
इथं स्टॉप आहे ना, गाडी थांबवायची ना.
स्टॉप असेल ना तर थांबेल गाडी.
गाडीचा मार्ग बघले का
स्टॉप नसू दे, स्टॉप नसू दे, कोणाला तिकीट द्यायचं काय फरक पडत नाही. तसं जमत नसतंय कुठे, जमत नसण्यात.
काय झाला?
अहमदपूरून गाडी आलेली आहे साहेब.
काय झालं?
कुठं बाकीचे? अरे स्टाफ आहे दादा. झालं काय, झालं काय? इथं स्टाफ आहे. अरे इथं हाय बाबा स्टाफ, तुला नाही माहिती, इथं स्टाफ आहे इथं. माझी मशीन चेक करा. एक मिनिट थांबा. माझी मशीन चेक माझी मशीन मशीन चेक करा. मी व्हिडिओ काढणार. सीपीनं सुद्धा सांगितलेलं व्हिडिओ. हा, म्हणजे तुम्ही मा- गाड्या फोडणार?
गाडी काय फोडल्या?
फोडणार, फोडणार.
तुम्ही फोडल्या गाडी?
हा?
तुम्ही या महिला बोला.
सांग.